असलेल्या सर्वांना विनंती आहे, कृपया आपण सर्वांनी बसून घ्यायचं. श्री शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळ सोलापूरच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराजांचा जयंती सोहळा प्रत्येक वर्षी मोठ्या जल्लोषात साजरा करण्यात येत असतो. यंदाच्या वर्षी देखील अशाच पद्धतीने मोठ्या जल्लोषात आणि उत्साह.
नाव सुचवताना एक एकदम सुचवा आणि पहिला तुमचं नाव आणि मोबाईल नंबर घेऊ द्या, कारण गेल्या वर्षी गडबड झाली आहे. पहिला उपाध्यक्ष नाव कोण? अर्जुन शिवशिंगवाले. उपाध्यक्ष.
उपाध्यक्ष मधून
यानंतर पुढील उपाध्यक्ष अर्जुन शिवशिंगवाले, अंबादास सपकाळे, दिलीप बंदपट्टे गडमेळी आणि मनीषा नलावडे. जोरदार टाळ्या वाजवायचे. सर्व पदाधिकाऱ्यांचं अभिनंदन आपण सर्वांनी करायचंय. आणि सहसेक्रेटरी सचिन सचिन तिटवते, गणेश माळी, सहसेक्रेटरी सचिन तिटवते.
यांची निवड करण्यात आलेली आहे आणि यावर्षी 15 फेब्रुवारी या दिवशी छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिष्ठापना डाळिंब यार्ड मैदान इथं होणार आहे. 17 तारखेला दरवर्षीप्रमाणे भव्य जंगी कुस्त्यांचं मैदान भरणार आहे. 18 तारखेला संपूर्ण महाराष्ट्र नाही तर देशामध्ये ज्याची आतुरतेने वाट बघितली जाते आणि ह्या सोहळा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये फेमस झाला आहे, असा छत्रपती शिवाजी महाराजांचा पाळणा सोहळा रात्री 12 वाजता छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी लाखो माता भगिनींच्या उपस्थितीमध्ये संपन्न होणार आहे. सोलापूर शहर जिल्ह्यातील नाही तर महाराष्ट्रातील तमाम माता भगिनींना मध्यवर्ती महामंडळाची विनंती आहे, आवाहन आहे की छत्रपती शिवाजी महाराजांच्या पाळणा सोहळ्यासाठी त्यांनी मोठ्या संख्येनं 18 तारखेला रात्री छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये जमायचं आहे आणि 19 तारखेला शेकडो शिवप्रेमी मंडळांच्या उपस्थितीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची भव्य दिव्य अशी मिरवणूक निघणार आहे. या सगळ्याच कार्यक्रमामध्ये, सगळ्या सोहळ्यांमध्ये सगळ्या शिवप्रेमींनी, माता भगिनींनी, सगळ्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित व्हावं आणि सोलापूर शहरातील शिवजन्मोत्सव भारताला हेवा वाटेल अशा पद्धतीचा साजरा करावा. का पारंपरिक वाद्याच्या गजरामध्ये मिरवणूक निघाली पाहिजे अशा पद्धतीचे डॉल्बीला मध्यवर्ती महामंडळाचा पाठिंबा नाही, तरी देखील काही मंडळं आगाऊ रकमा देऊन डॉल्बीची बुकिंग केलेलं आहे. आमचं त्या मंडळांना सांगणं आहे की त्यांना आम्ही प्रबोधन करू की डॉल्बीमुळं छत्रपती शिवाजी महाराजांच्या पारंपरिक वाद्यात निघणाऱ्या मिरवणुकीला अडथळा निर्माण होत आहे. डॉल्बीमुळं सर्वसामान्य जनमानसामध्ये नाराजी पसरत आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा मिरवणुकीचा उत्सव जर लोकोत्सव व्हायचा असेल तर डॉल्बीची प्रथा बंद पडणं गरजेचं आहे. त्यासाठी मध्यवर्ती महामंडळ प्रयत्नशील आहे आणि येणाऱ्या काळामध्ये तशा पद्धतीनं आम्ही पाठपुरावा करत राहू.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी! जय शिवाजी!